देशातील 600 वकील यांनी आता सरन्यायाधीश chandrachud यांना पत्र लिहिलंय. न्यायालयीन प्रक्रियेत वाढत्या राजकीय हस्तक्षेपाबाबत त्यांनी चिंता व्यक्त केली आहे. हरीश साळवे, उज्ज्वला पवार यांच्यासह इतर वकिलांच्या या पत्रावर सह्या असल्याचं सध्या समोर येत आहे. महत्त्वाची बातमी आपण खरं तर पाहतोय आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी,
सगळ्यात महत्त्वाचं म्हणून जर पाहिलं तर देशातील 600 वकिलांचं सरन्यायाधीशांना हे पत्र आहे.
हो,
देशातील एका समुदायाबद्दल चिंता व्यक्त करणारं हे पत्र आहे. त्याचबरोबर न्यायालयीन कामकाजामध्ये राजकीय हस्तक्षेप वाढल्याची एक भीती व्यक्त करण्यात आलेली आहे. विशेष बाब म्हणजे हरीश साळवे, उज्ज्वला पवार यांच्यासारख्या मोठ्या वकिलांचा यामध्ये समावेश आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणून जर पाहिलं तर भारताच्या ज्या स्वतंत्र न्यायव्यवस्था असो किंवा ज्या संस्था आहेत त्यावरती सातत्यानं राजकीय पक्षाचा पगडा आहे किंवा दबाव आहे असं सातत्यानं विरोधकांकडून आरोप केला जात असतो.
बरं,
आणि आता सरकारी पक्षाच्या वतीने सातत्यानं बाजू मांडणारे हरीश साळवे यांनी देखील या सगळ्या संदर्भात भाष्य केलेलं आहे.
नक्कीच, हो,
कोणत्या राजकीय पक्षाचा दबाव आहे याबाबत स्पष्ट जरी भाष्य नसेल तरी कोणती
नक्की शिवाजी, तर देशातील 600 वकिलांकडून हे सरन्यायाधीश chandrachud यांना पत्र लिहिण्यात आल्याचं समोर येत आहे. शिवाजी, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.